Eknath Shinde हे Mahayuti तून बाहेर पडू शकतात का? तर ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करू. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. Eknath Shinde यांनी लोकसभेमध्ये आणि Eknath Shinde यांनी विधानसभेमध्ये जो आपला पक्षाचा अजेंडा ठेवला तो त्यांच्या पक्षाचा जो अजेंडा होता तो म्हणजे हिंदुत्वाचा. आणि ह्या सगळ्यात म्हणजे जरी वातावरण काही असला, जो निर्णय Mahayuti चा तो त्यांच्या बाजूने नसला आणि मुख्यमंत्रीपद जरी Eknath Shinde यांना मिळणार नसलं तरी Eknath Shinde हे पक्षातून बाहेर पडण्याचे जे चान्सेस आहेत ते जवळजवळ नाहीच्या बरोबर आहे. तर यासाठी की Eknath Shinde यांनी ज्या निवडणुका लढवल्या त्या हिंदुत्वाच्या बळावर आणि त्या हिंदुत्वाच्या बळावर लोकांनी त्यांना बहुमत दिलंय. लोकांनी Eknath Shinde यांची शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारावर चालणारी शिवसेना आहे आणि या सगळ्यात Eknath Shinde यांनी जर Mahayuti तून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर Eknath Shinde यांच्या शिवसेनेचं देखील भविष्य जे भवितव्य आहे ते त्याच्या सगळ्यावर प्रश्नचिन्ह उभा होऊ शकतं, प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. त्यामुळे Eknath Shinde ह्या गोष्टी करतील याचा जो अंदाज आहे तो जवळजवळ नाहीच्या बरोबर आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे Eknath Shinde हे सत्तेबाहेर राहून त्यांना ज्या गोष्टी साध्य होणार नाही, त्यांच्या मंत्र्यांना जे मंत्रिपदं मिळणार नाही ते ते सत्तेत राहिले तर येणाऱ्या काळात म्हणजे केंद्रातही सरकार भाजपचंच आहे आणि राज्यातही सरकार भाजपचं आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त फायदा जे पक्ष Mahayuti मध्ये भाजपसोबत असतील त्यांना होणार आहे आणि त्या सगळ्यातूनच ते आपल्या आमदारांसाठी त्यांच्या मतदारसंघामध्ये कामं करण्यासाठी त्यांना लागणारा जो निधी आहे तो सगळ्यात जास्तीत जास्त मिळवण्याचा प्रयत्न करतील आणि त्या माध्यमातून त्यांचं पुढच्या पंचवार्षिकमध्ये त्यांचं नियोजन असेल. आणि या सगळ्या एकंदरीत गोष्टीमधून असा अंदाज कमी आहे की Eknath Shinde हे Mahayuti च्या सरकारमधून बाहेर पडतील. धन्यवाद.